खासदार म्हणून निवडून मला दिलेला आहे. आणि शिर्डीला मी गेलो आणि शिर्डीला जाऊन मी हरलो. जर मी इथंच राहिलो असतो तर मी तिथे निवडून आलो असतो. पण ठीक आहे, राजकारणामध्ये जय पराजय असा असतो. पण आज मी इथं आलेलो आहे की प्राईम मिनिस्टर ऑफिसने माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. जे कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचं आहे, आपल्या बार्शी रोडवर,
खेडगाव खेड
हां खेड या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र आहे. आणि हे शबरी कृषी प्रतिष्ठान जे आहे त्याची प्रदीप गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. आणि माझ्यावर या कृषी केंद्राला भेट देण्याची संधी मिळा दिलेली आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद जो आहे करण्यासाठी मला या ठिकाणी पाठवलेला आहे. तो मला आनंद आहे की पी एम ओनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे. आणि आज आदरणीय प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हे बिहारमधल्या भागलपूरमधून सगळ्या देशाला संबोधित करणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही कशी मजबूतपणे उभे आहोत, शेतकरी जगला तर आम्ही जगणार आहोत आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी केंद्र सरकारच्या योजना जाहीर करण्यासाठी आज भागलपूरमधून ते आपलं भाषण देणार आहेत. आणि आज जवळजवळ अकरा कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटवर दोन हजार रुपये पहिला हप्ता म्हणून त्यामध्ये त्यांच्या अकाउंटवर जाणार आहे. बाकीचे बोलणारे मागे बाकीचे चार हजार रुपये जे आहेत ते नंतर त्यांच्या अकाउंटवर येणार आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देणारं हे सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. दोन हजार एकोणीसमध्ये एक एक किसान सन्मान कार्यक्रम जो आहे त्याची सुरुवात करण्यात आली होती आणि जवळजवळ अकरा करोडला जर मी सांगितलं तर त्यामध्ये काय काय लिहिलं होतं?
तीन पॉईंट शेहेचाळीस लाख करोड.
आणि आतापर्यंत जवळजवळ तीन लाख सेहेचाळीस हजार कोटी रुपये जे आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहे. तर या ठिकाणी जे
एकोणीसावा हप्ता.
आणि जे किसान क्रेडिट कार्ड जे आहे ते जवळजवळ पाच लाख शेतकऱ्यांना आज देण्यात येणार आहे. त्यामुळं आमचं जे सरकार आहे, सरकारने जो शेतकऱ्यांच्यासाठी कायदा आणला होता आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा अत्यंत चांगला उत्कर्ष डेव्हलपमेंट होणार होती. पण शेतकऱ्यांनी पंजाबच्या काही राजस्थान, युपी, हरियाणा इथल्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळं तो कायदा मागे घ्यावा लागला एक वर्षाच्या आंदोलनानंतर. आणि आमचं सरकारी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे.
दुसरा विषय आहे तो आता येणाऱ्या ज्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे त्या निवडणुका मेमध्ये येतील असं वाटलं होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीच्या संबंधात याचिका अजूनही प्रलंबित आहे आणि त्यामुळं निवडणुका कदाचित ऑक्टोबरमध्येच होतील, पावसाळ्यानंतरच होतील अशी अपेक्षा आहे. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि रिपब्लिकन पक्षाला त्या ठिकाणी चांगल्या जागा त्या द्याव्या आणि रिपब्लिकन पक्ष हा नॅचरल बी जे पीचा अलायन्स असणारा हा पक्ष आहे. तर एकनाथ शिंदे साहेब आले, त्यांचं स्वागतच आहे. अजितदादा पवार आले, त्यांचं स्वागतच आहे. पण युतीची महायुती ज्या वेळेला झाली त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाने त्याला पाठिंबा दिला होता. शिवसेना ज्यावेळेला बी जे पीसोबत होती, उद्धव ठाकरे ज्यावेळेला बी जे पीसोबत होते आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाप्रमाणे शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे ही त्यांची अनेक दिवसांपासूनची इच्छा होती आणि त्याला मी प्रतिसाद दिला आणि महाराष्ट्रामध्ये युतीची महायुती झालेली होती. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक तर थोडंसं डावललं जातंय अशी भावना आमच्या समाजातल्या लोकांची आहे. केंद्रामध्ये मला मंत्री केल्याबद्दल देशभर मोठा उत्साह आहे आणि मला जवळजवळ या पावणे नऊ वर्षामध्ये माझा जो पक्ष आहे दहा वर्षामध्ये माझा पक्ष नागालँडमध्ये दोन आमदार, मणिपूरमध्ये दीड लाख मतं मिळून त्या ठिकाणी मिळालेलं रेकग्नायझेशन आणि अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल किंवा देशातल्या सर्व राज्यामध्ये पक्ष जाऊन पोचलेला आहे. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा पक्ष हा देशभरामध्ये पोचवण्याची संधी माझ्या मंत्रिपदाच्या माध्यमातून मला मिळालेली आहे. आणि माझा पक्ष छोटा असला तरी इमानदार लोकांचा पक्ष आहे. जरी आम्हाला काही लोकसभेत एक जागा मिळाली नाही, विधानसभेमध्ये एक जागा मिळाली नाही, तरी विधानसभेमध्ये दलितांचं जे वोटिंग आहे, लोकसभेमध्ये मात्र संविधानाचा जो प्रचार करण्यात आला की संविधान बदलणार आहे, त्यामुळे आरक्षण जाणार आहे, अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि त्यांच्या सहकार्याने केलेला होता. त्यामुळं आमच्या एन डी एवर आरोप करणाऱ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की समाज तोडण्याचं काम ते करताय, समाज जोडण्याचं काम नरेंद्र मोदीजी करताय. सबका साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे आणि त्यामुळं लोकसभेमध्ये काय प्रमाणामध्ये त्यांना फायदा झाला आहे, पण नंतर झालेल्या हरियाणाची निवडणूक असेल, महाराष्ट्राची निवडणूक असेल, दिल्लीची निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकीमध्ये आम्हाला भरभरून अशा पद्धतीचं यश मिळालेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तर न भूतो न भविष्यती अशा पद्धतीत यश मिळालेलं आहे. मला वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एका अलायन्सला दोनशे सदतीस जागा मिळण्याची पहिलीच वेळ असेल, म्हणजे एवढ्या जागा कधी मिळाल्या नाही. अपोजिशनकडे फक्त ते शेहेचाळीस जागाच आहे.
त्यामुळे एक प्रचंड यश मिळालं आणि त्या यशामध्ये लाडक्या बहिणींचा तर सहभाग आहेच आहे, परंतु दलित वोटरचा, बौद्ध वोटरचा त्याच्यामध्ये मोठा इफेक्ट त्यामध्ये आहे. आणि आमची मते बॅलन्सिंग आहे, कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला हरवायचं ही आमची मतं काम करत असतात. आणि जरी आमच्या समाजामध्ये काही गटबाजी असलीही तरी माझा गट ज्यांच्या बाजूला जातो त्यांना सत्ता मिळते. काँग्रेससोबत असतानाही काँग्रेसला सत्ता, मी आणि माझा पक्ष त्यांच्यासोबत असल्यामुळे त्यांना सत्ता मिळाली होती आणि मी त्यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर त्यांना सत्तेच्या बाहेर जावं लागलं होतं. त्यामुळं माझ्या पक्षाचा भाजप सेनेलाही चांगला फायदा झालेला आहे. म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांना आमचं नम्र निवेदन आहे की रिपब्लिकन पक्ष हा प्रामाणिक आहे, कार्यकर्त्यांना काही मिळालं नाही तरी ते माझ्या पाठीशी उभे आहे. नाही तर इतर पक्षामध्ये हे मिळालं नाही की लगेच ते तिकडे जातात, तिकडून तिकडे जातात, पण माझ्या पक्षामध्ये छोटे का कार्यकर्ते आहेत, गरीब कार्यकर्ते आहेत, पण ते माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे येणाऱ्या ज्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहे त्यामध्ये आर पी आयला थोडं दुसरं द्यावं आणि येणाऱ्या या ज्या निवडणुका आहेत त्या B J P, Shiv Sena, Rashtrawadi Congress आणि आर पी आय अशा मिळून त्या निवडणुका लढवाव्यात, अशा पद्धतीची माझी या संबंधातली सूचना आहे. आणि बाकीचं जे आहे ते जो आता लव जिहादचा जो कायदा आहे त्याबद्दल मी माझं मत व्यक्त केलेलं आहे की लव जिहादचा कायदा करायचा असेल तर त्यामध्ये आता आपल्याला माहीत आहे की आमचे वानखेडे
समीर
समीर वानखेडे जे होते, तर समीर वानखेडे हे बुद्धिस्ट आहे, ते दलित आहे आणि त्यांच्या वडिलांनी वाशिममध्ये एका मुस्लिम मुलीवर त्यांची ओळख झाली आणि त्यांनी लग्न केलं होतं. पण त्यांचे वडील काय समीरचे काय मुसलमान झाले नाही, त्यामुळं असे तरुण तरुण एकत्र येतात, त्यामध्ये धर्म किंवा असा विषय नसतोही. तर म्हणून मला असं वाटतं की फक्त त्या मुलीने मुलीचं धर्मांतर बळजबरीने करू नये किंवा तिचं धर्मांतर करू नये. तर कायदा करायचा असेल तर त्यामध्ये अशी एक तरतूद असावी. लव जिहादचा जो कायदा आहे त्याला आमच्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा नाही. जर कायदा करायचा असेल तर त्यामध्ये मुलीला मुस्लिम करू नये अशा पद्धतीचं त्यामध्ये काही अमेंडमेंट असावी, अशी एक आपली या संबंधातली भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं आता एक दोन मार्चला आम्ही एक माझ्या अध्यक्षतेखाली एक भव्य बौद्ध धर्म परिषद ठेवलेली आहे नाशिकच्या गोल मैदानामध्ये आणि काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा तो दिवस आहे बाबासाहेबांनी केलेल्या.
आणि विश्वशांतीसाठी आज जगभरामध्ये जवळजवळ दोन अडीच वर्षापासून रशिया युक्रेन युद्ध सुरू आहे, इस्रायल हमास युद्ध सुरू आहे. तर युद्ध थांबली पाहिजेत अशी आपली भूमिका आहे. आणि माननीय ट्रम्प जे आहेत ते आता अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत, ते रिपब्लिकन पक्षाचे आहेत. त्यांनी मला वाटतं की हे दोन्ही युद्ध थांबवावी, कारण दोन्ही युद्ध वाढवण्यामध्ये अमेरिकेचाही मोठा सहभाग आहे. त्यामुळं एक तर त्यांनी पुतीनशी बोलावं, माननीय नरेंद्र मोदीजी शांतता हवी आहे या भूमिकेचे ते आहेत. आणि नरेंद्र मोदी आणि भुवनेश्वरमध्ये प्रवासी भारतीयांच्या समोर संबोधित करत असताना त्या ठिकाणी त्यांनी भूमिका मांडलेली आहे की आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला प्रबुद्ध हवं आहे. त्यामुळं विश्वशांतीचा विचार देणारा जो बुद्ध आहे त्या बुद्धाकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे आणि त्यामुळं अशी युद्ध होऊ नयेत यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर जो दुसरा विषय आहे तो आपल्या काय कालची मॅच काय झाली काय
जिंकले भारत.
तर दुबईमध्ये मी होतो, एकवीस तारखेला मी होतो. तर मी का काल दिवसभर प्रवासामध्ये होतो. त्यामुळं पाकिस्तानच्या बरोबर झालेली जी आपली भारताची इंडियाची मॅच आहे, तर इंडियाने अनेक वेळेला पाकिस्तानला हरवलेलं आहे. आणि युद्धही केलं तर आपण पाकिस्तानला हरवू शकतो, पण युद्धाची आवश्यकता नाही. तर पाकिस्ताननीच मला असं वाटतं की जो पाकव्याप्त काश्मीर आहे, हा पाकव्याप्त काश्मीर आमच्या ताब्यामध्ये द्यावा आणि भारताशी त्याने चांगले संबंध ठेवावे. ती आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी भारताचा चांगला उपयोग होऊ शकतो, व्यापारामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये चांगला उपयोग होऊ शकतो. आणि त्यांनी आतंकवादी ॲक्टिव्हिटी थांबवाव्यात, म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधून आतंकवादी पाठवून अनेक वेळेला हल्ले करण्याचा प्रयत्न जो आहे पाकिस्तानच्या वतीने होत असतो. आणि त्यामुळं ते त्यांनी जर हे सगळे हल्ले किंवा जर आतंकवादी ॲक्टिव्हिटी थांबवल्या तर भारताबरोबर त्यांचे चांगले संबंध होऊ शकतात. आणि शरीफ जे आहे, नवाज शरीफ, हे दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांचा पहिला शपथविधी जो होता त्यावेळेला ते त्यांना बोलावलं होतं आणि ते नवाज शरीफ उपस्थित होते. त्यामुळं भारताबरोबर चांगले संबंध राहिले तर पाकिस्तानचा फायदा होणार आहे. तसा प्रयत्न व्हावा अशा पद्धतीची आपली भूमिका आहे.
गेल्या दहा वर्षापासून आणि कुठल्या योजना सक्सेस?
आता आमचं जे बजेट आहे ते जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं आहे. तर यावेळेला आमच्या केंद्राचं बजेट पन्नास लाख पासष्ट हजार कोटीचं आहे बजेट आहे. त्याच्यामध्ये डिफेन्ससाठी जवळजवळ सहा कोटी आहे, रेल्वेसाठी जवळजवळ दोन लाख पंचावन्न हजार कोटी आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्ट रोड ट्रान्सपोर्टसाठी जवळजवळ दोन लाख सत्तर पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आहे.
आणि त्यानंतर माझ्या मंत्रालयाचा नंबर लागतो. एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं माझं बजेट आहे. आणि आमच्या अनेक योजना आहेत. आम्ही दिव्यांगजनांसाठी एडी कॅम्प घेतो, त्यासाठी आम्ही त्यासाठी पैसे खर्च करतो. त्यानंतर दिव्यांगजनांच्या शाळा आहेत, त्याच्यासाठी आम्ही पैसे देतो. दिव्यांग फायनान्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे. त्यानंतर व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आम्ही सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पंधरा कोटीपर्यंत शेड्यूल कास्टच्या मुला मुलींना आम्ही कर्ज देतो उद्योग टाकण्यासाठी आणि त्याचा इंटरेस्ट अत्यंत कमी चार टक्के असतो. त्यामुळं असे काही उद्योग सगळ्या त्या देशामध्ये उभे राहत आहे. आणि त्यानंतर ओल्ड एज होमची आमची स्कीम आहे, नशामुक्ती केंद्राची आमची स्कीम आहे. त्यानंतर सिनियर सिटीजनना सात हजार रुपयेचा जो किट आहे तो देऊन त्यांना जे लागणारं साहित्य आहे ते साहित्य आम्ही देतो. आणि बाकी अनेक N S F D C आहे, National Scheduled Caste Finance Development Corporation आहे, त्याच्यामार्फत एक लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख, तीस लाख अशा पद्धतीची रक्कम आम्ही त्यांना देतो. सफाई मजुरांच्यासाठी अनेक योजना आहे. सफाई मजुरांनी हाताने सफाई करू नये, म्हणजे जे स्कॅव्हेंजर्स आहे त्यांना असे करू नये यासाठी आमचा प्रयत्न पूर्णपणे चालू आहे. त्याच्यामध्ये काय उत्तर प्रदेश आणि काही ठिकाणी फक्त अशी स्कॅव्हेंजर आहे, पण ही प्रथा जी आहे हाताने हाताने मैला धुण्याची प्रथा आहे पूर्णपणे बंद झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यांच्यासाठी आम्ही चाळीस हजार रुपये देतो आणि त्यांनी छोटा धंदा सुरू करावा आणि त्यांनी पुन्हा या क्षेत्रामध्ये येऊ नये अशा पद्धतीची आमचा प्रयत्न आहे. अनेक ज्या स्कीम आमच्या आहेत त्या स्कीम आमचा जो नशामुक्त भारत अभियान जे आहे ते आम्ही सुरुवातीला सुरू केलं होतं, दोनशे बहात्तर जिल्ह्यामध्ये सुरू केलं होतं, पण आता ऑल जिल्ह्यामध्ये त्यांना नशामुक्ती करण्याचं अभियान आमचं सुरू आहे. त्यासाठी शाळा कॉलेजेस यांना सोबत घेऊन अनेक एन जी ओना सोबत घेऊन आम्ही नशे नशामुक्त भारत करण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि इंटरकास्ट मॅरेजचा एक आमच्या मंत्रालयाचा मुख्य एक कार्यक्रम आहे. जवळजवळ देशामध्ये दोन अडीच लाख मुला मुलींची लग्न इंटरकास्ट मॅरेज होतात आणि त्यांना अडीच लाख रुपये देण्याची आमची स्कीम आहे. त्यानंतर डॉक्टर आंबेडकर फाउंडेशन जे आहे त्याच्याकडून आम्ही साडेतीन लाख रुपये जे आहे की शेड्यूल कास्टचे लोक कोणी ॲडमिट झाले, ऑपरेशन असेल किंवा काही त्यांना मेडिकल हेल्प हवी असेल त्यासाठी साडेतीन लाख रुपये ते देण्याची आमची स्कीम आहे. त्या अनेक आमच्या स्कीम आहेत. त्यामुळे आमच्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते अत्यंत चांगलं बजेट आहे. एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं स्पेशल कम्पोनंट प्लॅनचं बजेट आहे.
सर्व विद्रोही साहित्य संमेलनात एक.
त्याचं अध्यक्षांचीच नेमणूक नाही. जवळपास छत्तीस जिल्ह्यामध्ये केवळ तीन जिल्ह्यांमध्ये, छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त चार जिल्ह्यांमध्ये फक्त अध्यक्षांची नेमणूक आहे.
चार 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 अध्यक्ष आहेत राज्यभरात.
आणि त्याचा त्याचा परिणाम असा होतो की बाकीचं जे कास्ट व्हॅलिडिटी आहे ते वेळेवर मिळत नाही, विद्यार्थ्यांचं नुकसान सोलापूरचा तोच नाही.
मला वाटतं की जे कास्ट व्हेरिफिकेशन आहे, व्हॅलिडिटी जी आहे ती व्हॅलिडिटी असल्याशिवाय कुठल्याही कॉलेजमध्ये किंवा त्याला जर तो नोकरीमध्ये सिलेक्ट झाला असेल तर ते व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हवं असतं. तो नक्की त्या जातीचा शेड्यूल कास्ट आहे का, शेड्यूल ट्राईबचा आहे का, ओबीसीचा आहे का, हे त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना त्या त्याची आवश्यकता असते. आणि व्हॅलिडिटीसाठी आम्ही अनेक जिल्ह्यामध्ये ऑफिसेस सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये मग मला वाटतं की लवकरात लवकर त्याची तपासणी होऊन मुलांना वेळेवर व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे असं आपलं मत आहे.
नाही, नाही, अध्यक्ष
व्हायला पाहिजे साहेब.
त्या ठिकाणी अध्यक्ष नाही, अध्यक्ष नसल्यामुळं राज्यभरात चाळीस हजार प्रकरण जात पडताळणीची.
पेंडिंगच आहे.
आता आता प्रकरण असे आहेत, आता त्यासाठी अधिकारी वाढवलं पाहिजे, हा राज्याचा विषय आहे. तर आता मी
नाही, महसूल मंत्र्याकडे हा विषय आहे.
ठीक आहे, नाही अडचणी आहेत.
पदोन्नती रखडल्यामुळे
आपण जे म्हणाला त्या अनेक केसेस पेंडिंग आहेत आणि त्यांना वेळेवर ते सर्टिफिकेट मिळालं नाही की त्यांना ते ओबीसी जर त्यांना ऍडमिशन मिळालं असेल ओबीसी कोट्यातून आणि ते जर व्हॅलिडिटी दिली नाही तर तो त्याच्यामध्ये जातो, त्याला ऍडमिशन त्यामध्ये मिळत नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर त्याची पडताळणी करण्याच्यासाठी मी आपल्या शिरसाट यांना बघून संजय शिरसाट समाज कल्याण मंत्री आहे, त्यांनी एखादी बैठक ठेवून किंवा मी त्यासाठी एखादी बैठक ठेवेन आणि त्यांचा कसा लवकर त्याची पडताळणी किंवा लवकर त्याचे कसे रिझल्ट येतील यासाठी नक्की मी प्रयत्न करेन.
दादासाहेब गायकवाड
संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की नीलम गोऱ्हे या नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज दिल्यानंतर आमदारकी मिळते शिवसेनेमध्ये ठाकरेमध्ये असं बोललं होतं.
आफ्ताब.
त्याला काउंटर करताना संजय राऊत असं म्हणाले की नीलम गोऱ्हे या नीलम गोऱ्हे या अत्यंत निर्लज्ज आणि विकृत बाई आहेत. एका महिला नेत्यावरती अशा पद्धतीचं विधान करणं कितपत योग्य आहे राजकारणामध्ये?
मला वाटतं की संजय राऊत जे बोलतात तिकडे काय फार लक्ष दिलं पाहिजे असं नाही, कारण आता संजय राऊत हे आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, ते पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत आणि एक उद्धव ठाकरे यांना चांगला प्रवक्ता मिळालेला आहे. ते आपल्या अपोजिशनला तोंड देण्यासाठी समर्थपणे ते त्याचा प्रयत्न करतात. कुठल्या विषयावर लगेच त्यांची रिॲक्शन येते. पण एक नीलम गोऱ्हे या माझ्या पक्षामध्ये होत्या, रिपब्लिकन पक्षामध्ये त्या दोन वर्ष होत्या आणि माझ्या पक्षाकडून त्यांना एम एल सी देण्याची त्यांची इच्छा होती, मागणी त्यांची मिळावायची इच्छा होती, पण काय तशी आम्हाला देता आली नाही, आमच्याकडे तेवढी एम एल सी नव्हती. त्यामुळे त्या बीजेपीमध्ये गेल्या, आपल्या शिवसेनेमध्ये गेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे. ही शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. त्यामुळे मला वाटतं की त्या दोन गाड्यांचं काही मला माहीत नाही आहे, त्या कुठल्या गाड्या फॉर्च्युनर होत्या की कोणत्या गाड्या होत्या.
ठीक आहे. मर्सिडीज मर्सिडीज गाड्याचं काय मला माहीत नाही आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंना काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी त्यांचा त्यांचा हा
नाही, त्यांच्या या विधानाचं आपण हे करणार का, चौकशीची मागणी करणार का? त्यांनी जे विधान केलेलं आहे.
आता आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृतबाई आहे किंवा अशा पद्धतीचा अपमान करणं हे संजय राऊत यांना सोबत नाही आहे. त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृतबाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही. त्यांनी त्या संबंधामध्ये माफी मागावी अशी आपली
झालं.
ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी
कर्नाटकमध्ये मारहाण करण्यात आलेली आहे आणि कन्नड रक्षण वेदिका समिती जी संघटना आहे तिथली, ती वारंवार महाराष्ट्रातल्या लोकांना असं मारहाण करणं, बसेसला काळं फासणं अशा प्रकारचे कृत्य करत असते. आपलं काय भूमिका असणार आहे अशा संघटनेवर काय कारवाई?
या संबंधामध्ये या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि माननीय नरेंद्र मोदीजी ते कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि अशा घटना घडू नयेत. आणि गेल्या अनेक वर्षांपासून बेळगाव आणि हा जो सगळा परिसर आहे मराठी भाषिक, तो महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे अशा पद्धतीची तिथल्या स्थानिक लोकांची मागणी, आमची मागणी आहे.
रवी
पण महाजन कमिशननी जे काय रिपोर्ट दिली आणि त्यांनी त्याची जी काही लाईन अशी ठरवली, त्यामुळं मराठी भाषिक लोकांचा सगळी गावं त्या कर्नाटकमध्ये गेलेली आहे. त्यामुळं आणि हा विषय आता कोर्टामध्ये आहे. त्यामुळं मला वाटतं की जसं मराठी फलकांना काळं फासणं किंवा भाषेचं दगडफेक करणं योग्य नाही आहे. तिथल्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी देखील लक्ष द्यावं आणि अशा घटना घडू नयेत. आणि कोर्टाचा निकाल जो येईल तो सर्वांना मान्य असेल, त्यामुळं कोर्टाच्या निकालाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पण आमची अजूनही मागणी आहे की बेळगावमधला जो परिसर आहे मराठी भाषी, तर त्या मराठी भाषिक परिसराला त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये तो विभाग आला पाहिजे अशी आमची अजूनही मागणी आहे. पण या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो की हे असं कन्नड ठिकाणी करू नये.
साहेब, लोकसभे आणि लोकसभेच्या प्रचारादरम्यान मोदी जैविक माझा जन्म झालाय झाला नाही असं त्यांचं, मोदींचा जन्म हा जैविक नाही असं त्यांचं एक विधान होतं आणि त्या विधानावर साहित्य संमेलन अध्यक्ष तारा भवाड भवाळकर म्हणतायत की तो विधान हे चुकीचं आहे आणि साहित्याच्या बाबतीमध्ये ते संत परंपरेचे उदाहरणं देऊन मोदींच्या त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतायत.
ठीक आहे, आता वेगवेगळे मतं असू शकतात. त्यामध्ये मोदीजींनी जी आपली भूमिका मांडली त्यांचा त्यांचा जो विचार आहे आणि आपल्या काय तारा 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 भवाळकर जे आहे त्या महिला आहेत, मोठ्या साहित्यिका आहेत, विचारवंत आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी भूमिकाही तिथे चांगली मांडलेली आहे.
तारा भवाळ भवाळकर.
गौतम बुद्धांच्या बद्दलही त्यांनी चांगली भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं त्यांनी हे मांडलेलं आहे की जर बुद्धाला चौदावा कुठला अवतार म्हणतात?
विष्णूचा नववा अवतार.
हा, जर विष्णूचा नववा अवतार जर म्हणतात तर मग बुद्धाची मूर्ती तिथे ठेवली पाहिजे असं त्यांनी काय सांगितलेलं आहे.
देवाऱ्यात.
पण तरी अनेक हिंदू नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या घरामध्ये बुद्धाची प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणी फाईव्ह स्टारच्या हॉटेलमध्ये गेला तर ऑल इंडियामध्ये बुद्धाच्या मूर्ती पाहायला मिळतात. त्यामुळे बुद्धाची जी विश्वशांतीची भूमिका आहे ती सगळ्यांना मान्य आहे. पण आपण जो प्रश्न विचारला आहे त्याबद्दल मतभिन्नता असू शकते. सगळ्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. मोदीजींनी आपलं मत मांडलं आणि ताराताईंनी आपलं मत मांडलेलं आहे.
साहेब, मध्यंतरी राज झाली होती, त्यांच्यामध्ये एक संवाद चांगल्या पद्धतीने झाल्याचं चित्र दिसलं होतं.
शेवटचा.
येणाऱ्या महानगरपालिकेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चिन्ह दिसत आहेत, कशा प्रकारे?
ट्रेनिंग यायला पाहिजे, तुमचं ट्रेनिंग यायला पाहिजे.
मला वाटतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येणार नाहीत आणि येत असेल तरी येऊ नये असं माझं मत आहे. आणि जरी ते एकत्र आलेही तरी राजकारणामध्ये दोघे फेल झालेले नेते आहे. कालच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे की फक्त शिवसेनेला वीस जागांवर समाधान मानावं लागलं.
एक मिनिट होऊ द्या.
तिथं मुख्यमंत्री पदाचा वाद करत बसलेली महाविकास आघाडी, त्या महाविकास आघाडीला जनतेने मोठी चपराक दिलेली आहे. तुम्ही फक्त आरोप करता, तुम्ही फक्त अशा पद्धतीची भूमिका मांडता आणि म्हणून मला वाटतं की जरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेही तरी आम्हाला काय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फारसा फरक पडणार नाही असं माझं मत आहे.
साहेब, गेली दहा वर्ष नाही बाबा किंवा विधान परिषद
बरोबर नाही आपण म्हणताय ते बरोबर आहे की आम्ही आम्ही अनेक वेळेला मागणी केलेली आहे, मी एकटा आहे
म्हणजे पुनर्वसन होणार की नाही कार्यकर्त्यांचं?
तुम्ही सोलापूरवर अन्याय केला साहेब.
याबद्दल मी समाधानी नाही.
मोदी शहाना सांगून एक राजाभाऊचं तिकीट घेता आलं नाही तुम्हाला सोलापूर लोकसभेचं.
ठीक आहे, आम्हाला जर तिकीट तिकीटही दिली नाहीत आणि एम एल सी द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आपल्याला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देऊ राज्यामध्ये, आणि ते मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. मला एकट्याला मिळालं त्यात काही मी समाधानी नाही. पण आता मात्र या ज्या डी पी डी सी आहेत, त्यानंतर एस ओ आहेत, बाकीच्या कमिट्या महामंडळ त्यामध्ये संधी देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यकर्ते महामंडळामध्ये गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि एक एम एल सी अजूनही मिळाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि एक मंत्रिपद जे शिल्लक आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलं असावं, त्यामुळं ते एक मंत्रिपद आम्हाला मिळावं. आमचा पक्ष समाज आमच्यासोबत आहे, त्यामुळे एक मंत्रिपद आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब, बाळा नांदगावकर आपल्या प्रतिक्रियेत असं म्हणाले की राज ठाकरे अनेकांना न उलगडणारा फोडा आहे, त्यामुळे ते जर का महायुतीमध्ये आले तर अनेकांना त्याची अडचण होईल म्हणून त्यांना विरोध होते, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
हा कुणी केलंय?
बाळा नांदगावकर मनसेचे नेते.
बाळा नांदगावकर.
नाही, आम्हाला काही अडचण होणार नाही. आम्हाला अडचण होण्याविषयी नाही. ते लोकसभेमध्ये आमच्यासोबत होतेही राज ठाकरे. लोकसभा काय वैचारिक मतभेद असू शकतात ही, राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर झेंडा बनवला, त्यात निळा रंग होता, त्यानंतर भगवा रंग होता, हिरवा रंग होता. पण आता एकदम भगवा रंग घेऊन हिरव्याला विरोध करणं, निळ्याला विरोध करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंना घेतलं तर मुंबई शहरामध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येनं आहे, दक्षिण भारतीय आहे, गुजराती आहे आणि त्या त्या लो त्याचा परिणाम आपल्या मतदारावर होऊ शकतो. त्यामुळे बी जे पीला माझं नम्र निवेदन आहे की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, आपल्याला त्यांचा फारसा फायदा होणार नाही.
साहेब, शिष्यवृत्तीचा जो विषय आहे साहेब, गेल्या पंधरा वर्षापासून सौरभ सौरभ एक मिनिट
साहेब, साहेब उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो आहे तो निकाल आहे, कसं पाहता याकडे?
हा
सुप्रीम कोर्टाचा जो आहे उद्या स्थानिक स्वराज्य अ, अ, संस्थेच्या निवडणुका संदर्भात जो आहे तो निर्णय होणार आहे, कसं पाहता याकडे?
संस्थेच्या संदर्भात
अजून मागा बोलले की या प्रश्नावर उत्तर दिले
नाही, निर्णय म्हणजे
नाही,
की.
आता कोर्टामध्ये तर आता ओबीसीच्या रिझर्वेशनच्या संबंधामध्ये रिट पिटिशन आहे आणि त्यामुळे निवडणुका पुढं जात आहे.
उत्तर दिले साहेब. एक
त्यामुळे लवकर निवडणुका तर झाल्या पाहिजे असं आपलं मत आहे.
साहेब
त्यामुळं आता सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू सरकारने मांडलेली आहे आणि लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा आहे.
पॅन्थर
चला,
साहेब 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 सुनील केदार,
आमचं
आजच्या या पत्रकार परिषद
काँग्रेस नेते सुनील केदार जे आहेत त्यांचा
चला आता झालं, राहू दे.
काय काय
चला,
आजच्या या पत्रकार परिषदेला
विचार विचार
प्रश्न काय
प्रिंट मीडिया,
विचार, शेवटचा
बोलायचं, काय
इलेक्ट्रॉनिक मीडिया,
विचार.
विचारायचं कळत नाही आता.
सर्व चॅनेलचे प्रतिनिधी, सर्व पत्रकार उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
नाही, शेवटचा प्रश्न सांगू का? नाही, शेवटचा शेवटचा प्रश्न झाला,
चला विचारू द्या.
साहेब
शेवटचा शेवटचा.
काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या बाबतीत विधिमंडळ सचिवालयानं जे आहे ती जागा रिक्त करण्यात आली होती. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात विधिमंडळ सचिवालय कुठेतरी पत्र जे आहे ते न मिळाल्याचा दावा करते. कशा प्रकारे बघताय माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात?
नंतर माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. आता त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी आरोप सिद्ध झालेला असला तरी जोपर्यंत वरच्या कोर्टात जाण्याची संधी असते त्या संधीपर्यंत मला वाटतं की त्यांना दोषी ठरवणं योग्य होणार नाही आहे. त्यामुळं सुनील केदार यांच्याबद्दल तो निकाल लागला होता, ते काय वरच्या कोर्टात कुठं गेले नाही, त्यामुळं त्यांच्यावर तो इफेक्ट झाला होता. पण माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल ते आता वरच्या कोर्टाला जातील, जर नाही गेले तर विधिमंडळ अध्यक्ष जे आहे ते निर्णय घेतील.
चला, बरेच चालू आहे.
चला चला, thank you.
एक मिनिट.
आपण.